मराठा OBC या मुद्द्यावरून खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून manoj jarange, chhagan bhujbal, laxman hake यांच्यामध्ये सातत्यानं शाब्दिक युद्ध सुरू असल्याचं सगळं चित्र गेल्या अनेक दिवसांपासून maharashtra पाहतो आहे. आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. नेत्यांनी कितीही राजकारण केलं तरी समाज वास्तविकता समजून घेतो असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
टोकाचंच अशा प्रकारचं राजकारण या ठिकाणी चाललेलं आहे. अशा राजकारणाने कधीच समाजाचं भलं होऊ शकत नाही. समाजाचं भलं हे समाजापर्यंत वास्तविकता पोचवली तरच होऊ शकतं. आम्ही ती वास्तविकता समाजापर्यंत पोचवतो आहोत, समाजाची काळजी आम्ही घेतो आहोत. त्यामुळे नेत्यांनी किती राजकारण केलं आणि याला एक प्रकारे राजकीय मुद्दा बनवला तरी समाज जो आहे हा समाज वास्तविकता काय हे समजून घेतो, हे आजपर्यंतचा माझा अनुभव आहे.